माझ्यासारख्या पारलिंगी व्यक्तीला जो तुम्ही सन्मान दिला आणि माझी जी नोंद घेतली छोट्या कामाची, त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांची सु- खूप आभारी आहे. आणि कवी संमेलन आहे म्हणून हे बघा, प्रत्येक माणसाला काही ना काही सुचत असतं, पण तो माणूस घाबरतो की त्याची रचना चुकल, त्याला कोणीतरी हसतील. पण मला असं वाटतं जे त्याच्या मनात आहे त्याने ते लिहून काढावं आणि कुठेतरी बोलावं. तर असंच मला असंच मला सुचत असतं नेहमी, पण मी लिहित नाही. ही चुकी माझी देखील आहे की बऱ्याचशा माझ्या रचना मी विसरून गेले आता. पण आताच्या दोन आहेत. हो हो तर दोन आहेत, मी एक तुम्हाला म्हणून दाखवते. म्हणजे माझ्यासोबत असं काही घडलं की मला त्यातनं ते सुचलं होतं. तर ते असं आहे की उम्मीदे हसरते अपनी जगह, उम्मीदे हसरते अपनी जगह, रस्म दुनिया अपनी जगह, सैलाब इश्क अपनी जगह, तेरा मतलब अपनी जगह, मेरी चाहत अपनी जगह. आणि आणखी एक आहे, हे पण मला असंच सुचलं होतं कुठल्या प्रसंगावरनं की अकेले चलना गुरूर नहीं मेरी किस्मत है, अकेले चलना गुरूर नहीं मेरी किस्मत है, वरना सहारे तो अनगिनत आंखों में ढूंढे थे मैंने.
वा वा, खूपच छान.
अनेक कार्यक्रम बघितले असतील, महाराष्ट्रात अनेक कार्यक्रम होतात, परंतु काळजाला विषय घालणारा, काळजाला स्पर्श करणारे जे लोक असतात, व्यक्ती असतात, त्यांचा सन्मान ह्या कार्यक्रमामध्ये होतो. स्पेशली मी thank you करेल सुरेखाताई बेंद्रे. सुरेखाताई कुठे आहेत? सुरेखाताई, आम्हाला आपणास पुरस्कृत करण्यात अतिशय आनंद होतोय. या एक फोटोसाठी या. प्रत्येकजण फक्त आपण आपल्यासाठी स्वतःसाठी जगतो, पण दुसऱ्यासाठी जगणारी व्यक्ती या जगामध्ये खूप कमी असतात. सँडीजी, आपले वर्धमान कर्तृत्व भारत मातेच्या चरणी समर्पित हो. आमच्या सर्वांच्या लेखक, कवी, साहित्यप्रेमींच्या वतीने तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी, कष्टकरी श्रमजीवी शेतकरी शेतमजुरांचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न महामानव आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहीर साहित्यिक अण्णाभाऊ साठे,
हॅलो.
महात्मा ज्योतिबा फुले यांना मानवंदना देऊन त्या ठिकाणी सर्व काळीज माझं साहित्य याचे आयोजक संयोजक माननीय वानखेडे सर, आहेर सर, आदरणीय राजाभाऊ माळी गीतकार आणि अभिनेते, आणि प्रथमतः मी सुरेखाताईंचं आभार मानेन का त्यांनी मला या ठिकाणी बोलावलं, मान सन्मान दिला, धन्यवाद. मी काय तुम्हाला जास्त बोर करणार नाही.
कारण आता सगळ्यांना परतीच्या प्रवासाचं धाक लागलेली आहे. तर एक फार मस्त त्यांनी सांगितलं माझे दोस्त का मला सुस्त मला सुस्त पण लिहायला जमत नाही. त्यांच्याविषयी एक शेर बोलतो मी. वक्त लग जाएगा, वक्त लग जाएगा हालात में ढलने के लिए, लेकिन दिल भी तो चाहिए इस राह पे चलने के लिए. अरे कौन कहता है कि लड़खड़ाते हैं हमारे कदम, कौन कहता है कि लड़खड़ाते हैं हमारे कदम, लेकिन लड़खड़ाना भी जरूरी है संभलने के लिए. लेकरू जन्माला येतो, झाल्या झाल्या पळायला थोडी लागत होती, पालथं पड उताना पड रांगायला लाग. तर मी तुम्हाला एक दोन तीन ऍक्टरचे आवाज काढून दाखवतो. आवडले तर टाळ्या वाजवा, नाही आवडले तर वाजवू नका, अजिबात बळजबरी नाही आपले. हा
नाही सर, एक कलाकार असं म्हणतो की आवडलं तर टाळ्या वाजवा, पण तुमच्या बाबतीत ते असं कोणीच म्हणणार नाही, नाही आवडलं तर मलाच वाजवा.
धन्यवाद सर. तर नाना पाटेकरांचा आवाज.
वा वा, छान.
देख पक्या, देख पक्या, गणपति तेरा भी डूबेगा और मेरा भी डूबेगा, लेकिन ये बच्चों जैसी फटाकड़े फेंक रहा है, सड़क तेरे बाप की नहीं है, तो तुम क्या चाहती हो, मंदिर जाके भजन करे? <laughs> ये सुरेखा ताई ठीक कहती है, क्रांति लाने की बात करती है, कौन माना इसकी बात को? मैं मान गया, कुछ अच्छा मान गए, कुछ अच्छा काम करके जा रहे.
वा नाना वा,
ये अपना पड़ोसी मुल्क पाकिस्तान अपने देश में सुई नहीं बना सकता, इस देश को तोड़ने के सपने देखता है. उसको मालूम है मुर्दों का देश है, यहाँ किसी को किसी के लिए कोई हमदर्दी नहीं. तो हिंदू, मैं मुसलमान, तो फलाना, मैं ढिमका. एक लाठी को तोड़ना आसान है, लाठी के बारे को तोड़ना मुश्किल है. पढ़ा था बचपन में तीसरे में, क्यों समझा रहा हूं तुम लोगों को? भूसा भरा है मेरे दिमाग में. ए चल मुझे नहीं जीना है के जिंदगी, चल हटा सावन की घटा, खाओ खुजाओ बत्ती बुझाओ. <laughs>
वा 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 वा, छान छान, सुंदर.
त्याच्यानंतर निळूभाऊंचा आवाज. भाई राजा बाजा महिला धरून सकाळ साहेब भैया साहेब बोलून माझा मोठा करता अहो खरा गोंधळ झाला तो राम रहीमच्या गुहेमध्ये आणि आश्रम बापूच्या आश्रमामध्ये राधे राधे म्हणून आठवडा केला तो म्हणायचा लुगडा तुटला त्यांच्या.
वा वा वा, हा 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 हा, वा वा वा.
बाई वाड्यावर या.
असं बाबा बाबा दादा कोंडके ह्या महिला माणसाने घ्यायला पाहिजे. लाडकी शबी सोन्याची डबी एवढं भारी काम करतो म्हणजे काय मामूली आहे का? हा, अरे काळीज माझं साहित्य म्हणजे काय? अहो सगळं काळजाच्या जवळचे माणसं आहे ना, माहिती आहे का? ह्या बाईच्या प्रेमासाठी आले सगळे. नाही एवढं काय बोलायला नको. मला माझी एस टी जाईन बरं का, आणि हिला बघाल. इंदोरीकर आवडतो का? काढू. कोण नाही रे कोणाचं, एकट्यानं जायचं. एवढ्या बायामध्ये बसेल मला एक बाई दाखवायची, रोज उठून नवऱ्याच्या पाया पडत असं. सुरेखाताई सो खर्चानं पुतळा बांधीन, ती रोज पाया पडत, रोज. पण सहा वाजले का लिजिम खेळत घरात येतं, येड्या बाबडीत मुतेल, चड्डीत मुतेल. मग म्हणतं फडून टाकेन, फडून टाकेन. पिस्तोय मागची मुळशी. आणि ऐंशी ऐंशी वर्षाचे म्हातारे म्हणतात तरुण पिढी बिघडली, तरुण पिढी बिघडली. काय अशी बिघडली भाऊ? हा, मारुतीच्या देवळामध्ये खपाखप पत्ते खेळतो, खपाखप मळव्यात झालो तरी फुटेल चष्म्यातून राणी पाहतो, शामडाना भरेल आणि ती मारुतीला दाखवतो. मारुती ब्रह्मचारी कमून तिने करायला गिरेक नाही लागायचं. राईस प्लेट कार्यक्रम झाला, राईस प्लेट. आणि दहावी नववीच्या नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही. पिस्तुले तुला कोण नोकरी देईन? वन साइड भांग पडतो, वन साइड असा चालतो, बगलात गोचिड झाले त्याच्या. आणि ती म्हणती दिल दिया तो प्यार किया, जाय गाऊन त्याच्या हाताखाली. मग मागचे पानं चेक करा हो, लई खतरनाक आहे. आता जाता जाता एक शेवटचा राजकुमारचा डायलॉग. महाकाल, हम हमारे भी एक बात सुनते जाओ. छिपकली के बच्चे कभी मगरमच्छ का मुकाबला नहीं कर सकते. वो दीवार पर पैदा होते हैं और दीवार पर ही रेंगते रेंगते मर जाते हैं, समझे जानी? और एक बात सुन लो, जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं फेंका करते. धन्यवाद, धन्यवाद.
जोरदार टाळ्या वाजवा या कलावंतासाठी.
देशाच्या अन्नधान्याची पूर्तता केली. आपल्या या ठिकाणी आज नाशिकच्या मातीमध्ये देखील साहेबांनी इतक्या दूरवर येऊन आपल्या या संमेलनाची शोभा वाढवण्याचे अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे. मला वाटतं त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
वा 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 वा.
जय महाराष्ट्र, जय.
येणार.
गोरखजी, अहो अशी का केली मध्येच घाई आणि काढलंय घर तुम्ही बांधायला, आणि मला नाही याच नांदायला, हो मला नाही याच नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, हो मला नाही याच नांदायला. आहो वडील तुमचे मैल बिगारी, आहा अहो वडील तुमचे मैल बिगारी, साऱ्या गावभर त्यांची उधारी. वडील तुमचे मैल बिगारी, साऱ्या गावभर त्यांची उधारी. मलाच लावतील फेडायला, हो मला नाही याच नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, हो मला नाही याच नांदायला. आई तर तुमची नखरेल नार, आहो आई तर तुमची नखरेल नार, बसून जेवते टीव्ही समोर. आई तर तुमची नखरेल नार, बसून जेवते टीव्ही समोर. सकाळ संध्याकाळ दुपार, दादा सकाळ संध्याकाळ दुपार, आणि गाव कमी पडतय हिंडायला, हो मला नाही याच नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, हो मला नाही याच नांदायला. चालेल, शंभरची काय पाचशेची टाका. आहो घराणं तुमचं असं बाई कसं, आहो घराणं तुमचं असं बाई कसं, बहीण जशी कमारकी म्हैस. अहो घराणं तुमचं असं बाई कसं, बहीण जशी कमारकी म्हैस. भाऊ तर तुमचा काळा खैस, भाऊ तर तुमचा काळा खैस, आणि कोणी बी येतय चेंदायला, हो मला नाही याच नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, हो मला नाही याच नांदायला. आता घराण्याचा उल्लेख निघाला. दादा, पूर्वी गावगाड्याकडे घराण्याला फार महत्व होतं आणि माझ्या बालपणी माझ्या असं ऐकण्यात आलेलं आहे की असं म्हणायचे की मुलगी खात्यापित्या घरात गेली, खात्यापित्या घरात गेली, चांगल्या घराण्यात गेली. मला त्या खात्याचा अर्थ कळाला होता दादा. खातं खातं घराणं ठीक आहे, पण पितं घराणं कसं काय म्हणते ते बा? आणि लोक खुशाल म्हणायचे माझी लेक खात्या पित्या घरात दिली बा. आता काय पोरीला प्यायला दिलं होतं का काय? असं ते घराण्याचा उल्लेख निघाला. मग आता ही जिला नांदायला जायचं नाही, ती जसं सासरचं सांगतो तसं तिच्या आणि महिलांचा एक विषय आहे की त्यांना सगळं सहन होईल, पण त्यांच्या माहेरच्या बाबतीत कोणी बोललेलं काही चालत नाही. आपल्या माहेरची गोडवी ती गाताना असं म्हणते, बाबा माझे कधीतरी पिता, नेहमी नाही बरं का. अहो बाबा माझे कधीतरी पिता, किलोभर मटण एकटे तुडवता. बाबा माझे कधीतरी पिता, किलोभर मटण एकटे तुडवता. बनवून द्यायला आहे ना आत्या, बनवून द्यायला आहे ना आत्या. आई जाते टॅटू गोंदायला हो, मला नाही याच नांदायला, नांदायला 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 हो, मला नाही याच नांदायला. शेवटी ती सांगते की मला का नांदायला यायचं नाही. अहो तुम्हाला सांगते ऐका राया, अहो तुम्हाला सांगते ऐका राया, पडू नका तुम्ही माझ्या पाया. तुम्हाला सांगते ऐका राया, पडू नका तुम्ही माझ्या पाया. संसाराची गेली होरया, संसाराची गेली होरया, लागा तुम्ही दुसरी शोधायला हो, मला नाही याच नांदायला, नांदायला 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 हो, मला नाही याच नांदायला. धन्यवाद दादा, तुम्ही मलाही संधी दिली त्याबद्दल.
कसं असतं माहिती आहे का, जखम झाली तर शिवता येते, पण आभाळ फाटलं तर करायचं काय? बायको गेली तर दुसरी करता येते हो, पण प्रेयसी गेली तर करायचं काय? तर असे विडंबनकारांनी खरंच अतिशय माहोल बनवलाय, अतिशय सुंदर अशा शैलीत संचलन करताय आणि काळीज माझं साहित्य या संस्थेकडून आपला सन्मान होतोय. कार्यक्रमाचा वाढता आलेख सुरू आहे. कार्यक्रम हळूहळू वरच्या टप्प्याकडे कूच करतोय.
छोटी रचना सादर करतो. दुःख सारे इथे आपले वाटते, दुःख सारे इथे आपले वाटते, भेटले जे मला चांगले वाटते. वाट वळवून गेले सगळे सोयरे, वाट वळवून गेले सगळे सोयरे, वाट वळवून गेले सगळे सोयरे, प्रेम यांचे खरे आटले वाटते.
वा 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 वा, छान.
आणि बिराई सरांसाठी, जात माझी कधी ना कुणा भावली, जात माझी कधी ना कुणा भावली, जात माझी कधी ना कुणा भावली, दूरवाळीत मज टाकले वाटते.
हम्म हम्म.
यातना खूप भोगून झाल्या तरी, यातना खूप भोगून झाल्या तरी, दैव माझे कुठे झोपले वाटते.
हा हा वा
शंड झालीत का आजही मानसे, शंड झालीत का आजही मानसे, शंड झालीत का आजही मानसे, रक्त यांचे अरे गोठले वाटते, रक्त यांचे अरे गोठले वाटते. फार दिवसात नाही कधी भेटली विराई सर, फार दिवसात नाही कधी भेटली, प्रेम त्यांचे अरे आटले वाटते, प्रेम त्यांचे अरे आटले वाटते, प्रेम त्यांचे अरे आटले वाटते, आटले वाटते.
हा हा वा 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 अतिशय अतिशय सुंदर सर. या सर, या ठिकाणी मी आजच्या संमेलनाचे अध्यक्ष चंद्रकांतजी दादा वानखेडे यांना विनंती करतो की त्यांनी गझलकार, महाराष्ट्रातलं एक मोठं नाव गझलमधलं, ते सह्याद्री शिक्षण संस्थेचे खजिनदार आहेत, मोहोळ शिक्षण संस्थेचे संचालक आहेत आणि इतका मोठा व्याप असताना कवितेसारखा ताप सुद्धा अंगावरती सहन करत आहेत आणि नुसता तापच सहन करत नाही तर कवितेतलं एक बाप नाव बनलंय तो. असे गिरीश सर, तुमचे खूप खूप आभार.
सादर करतो. लेकी दोन दिवस येऊन जा,
थोडं जवळून बोला.
लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा. लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा. निमित्त आहे सणाचं गोडधोड खाऊन जा. लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा. निमित्त आहे सणाचं गोडधोड खाऊन जा. थकलेली माय तुझी कुबडी झाली आता, थकलेली माय तुझी कुबडी झाली आता.
हम्म वा
तिच्या फाटलेल्या पदराची ऊब थोडी घेऊन जा. लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा. निमित्त आहे सणाचं गोडधोड खाऊन जा. संसाराचं ओझ पोरी घेतलंस लई उरी, संसाराचं ओझ पोरी घेतलंस लई उरी. दोन दिवस सुखाची, दोन दिवस सुखाची शिदोरी तू घेऊन जा. लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा. निमित्त आहे सणाचं गोडधोड खाऊन जा. गुंतलीस संसारात जावयानी लेकरात, गुंतलीस संसारात जावयानी लेकरात. मायानी बापाचं प्रेम थोडं घेऊन जा. लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा. निमित्त आहे सणाचं गोडधोड खाऊन जा. लेकी तुझ्या विनादार सर, लेकी तुझ्या विनादार गेल्यापासून गप्पगार.
वा हा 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 वा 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 वा
लेकी तुझ्या विनादार गेल्यापासून गप्पगार. भिंती सुद्धा बोलत नाही, भिंती सुद्धा बोलत नाही. लेकी सांत्वन त्याचे करून जा.
वा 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 अरे वा वा
लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा. निमित्त आहे सणाचं गोडधोड खाऊन जा. बाप तुझा भेटीसाठी आस लावून बसलाय, बाप तुझा भेटीसाठी आस लावून बसलाय.
हम्म.
लेकी शपथ आहे तुला माझी, लेकी शपथ आहे तुला माझी, एक वेळ भेटून जा. लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा. निमित्त आहे सणाचं गोडधोड खाऊन जा. दुडू दुडू पावलाने घर भर हिंडायची, दुडू दुडू पावलाने घर भर हिंडायची. पायातले घुंगरू कानामध्ये घुमायचे, पायातले घुंगरू कानामध्ये घुमायचे. लक्ष्मीच्या पावलाने, लक्ष्मीच्या पावलाने लेकी घरी येऊन जा.
वा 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 वा
लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा. निमित्त आहे सणाचं गोडधोड खाऊन जा. लेकी गोडधोड खाऊन जा, गोडधोड.
वा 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 वा. शिकरे सर, तुम्ही अगदी हे संमेलन शिखरावर घेऊन गेलात. शिकरे सरांचा या ठिकाणी अध्यक्षांनी सन्मान करायचा आहे.
छोटीशी गझल रोमॅन्टिक. रस्त्यावर नजरेस तिच्या ही नजर अचानक भिडली. रस्त्यावर नजरेस तिच्या ही नजर अचानक भिडली. भय होते मज ज्या गोष्टीचे तीच नेमकी घडली.
तीर तिच्या नजरेचा सुटता, आवाज येतोय? तीर तिच्या नजरेचा सुटता थेटच हृदयी घुसला. तीर तिच्या नजरेचा सुटता थेटच हृदयी घुसला. वर्मी बसला घाव नेमका, प्रेमी नौबत झडली. रस्त्यावर नजरेस तिच्या ही नजर अचानक भिडली. अप्सराच ती मला भासली सौंदर्याची मूर्ती. गोरख पालवे. अप्सराच ती मला भासली सौंदर्याची मूर्ती. मादक होती नजर तिची, मादक होती नजर तिची, पण नशा मला का चढली? भान हरपले बघून तिजला, शुद्ध मला ना उरली. भान हरपले बघून तिजला, शुद्ध मला ना उरली. लवता माझा डावा डोळा, मजवर लटके चिडली. तर शेवटचा शेर त्यातला. लावशील का फुंकर घालून मलम तुझ्या प्रेमाचे. लावशील का फुंकर घालून मलम तुझ्या प्रेमाचे. सुख भासे मज स्वर्गासमही, प्रीत तुझ्यावर जडली.
वा.
रस्त्यावर नजरेस तिच्या ही नजर अचानक भिडली.
वा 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 वा
भय होते मज ज्या गोष्टीचे, तीच नेमकी घडली.
हो वा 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 वा.
धन्यवाद.
ती खूप. आणि ते कुसुमाग्रजांच्या कवितेच्या दोन ओळी प्रेमाच्या रूपाने तुम्हाला या सांगतो की कुसुमाग्रज असं म्हटलेलं आहे त्यांनी की प्रेम कर भिल्लासारखं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं आणि मातीमध्ये उगून सुद्धा नभापर्यंत पोहोचलेलं, नभापर्यंत पोहोचलेलं असं हे प्रेम आहे. यानंतर शीद शिरसाट सर, या सर. आता फक्त चार कवी राहिलेले आहेत. काळजी नसावी, कारण आपलं काळीज आहे, काळीज मोठं आहे. या काळजाने खूप लोकांना संधी दिली, त्याच्यामुळे कदाचित थोडी दिलगिरी व्यक्त करावी लागेल की काहींना उशीर झाला असेल, अपेक्षित वेळेवर सादर करायला मिळालेले नसेल आणि तो जरी क्रमाचा काही दोष असेल. सर कविता घ्या.
कवितेचं शीर्षक आहे राष्ट्रप्रेमी झाले कंगाल. राष्ट्रप्रेमी झाले कंगाल. ऐका ऐका हो गौड बंगाल, ऐका ऐका हो गौड बंगाल, एक घडलं मोठं नवल. ऐका ऐका गौड बंगाल, एक घडलं मोठं नवल. डोळ्यावरची काढली पट्टी, डोळ्यावरची काढली पट्टी, न्याय देवतेला आली दृष्टी. डोळ्यावरची काढली पट्टी, न्याय देवतेला आली दृष्टी. भेदभावाच्या दिसल्या गोष्टी, बनली नियत बघा खोटी. भेदभावाच्या दिसल्या गोटी, बनली नियत बघा खोटी. मोहपायी मन गुंगल, मोहापायी मन गुंगलन, एक घडलं मोठं नवल. ऐका ऐका गौड बंगालन, एक घडलं मोठं नवल. पट्टी होती संविधानाची, निरपेक्ष न्यायदानाची, समता स्वातंत्र्य न्याय हक्काची, नीती सत्यमेव जयतेची. दृष्टी झाली बघा चंचल, दृष्टी झाली बघा चंचल, एक घडलं मोठं नवल. दरबारी जमले मवाली, पैशावर लागते बोली. दरबारी जमले मवाली, पैशावर लागते बोली. न्याय देवता केली रखेली, न्याय देवता झाली बदख्याली. न्याय देवता केली रखेली, झाली देवता बदख्याली. ढेकणा संग हिरा भंगल, ढेकणा संग हिरा भंगलन, एक घडलं मोठं नवल. फार वाढलाय भ्रष्टाचार, चौकडेच अत्याचार. फार वाढलाय भ्रष्टाचार, चौकडच अत्याचार. नाही भरोसा न्यायावरण, लोकशाही झाली हद्दपार. नाही भरोसा न्यायावरण, लोकशाही झाली हद्दपार. राष्ट्रप्रेमी झाले कंगाल, राष्ट्रप्रेमी झाले कंगालन, एक घडलं मोठं नवल. Thank you.
धन्यवाद सर. आहेत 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 मॅडम आहेत. त्यांनी लोकशाहीचा उल्लेख केला. एका कवीच्या ओळी आठवत आहेत मला या ठिकाणी.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे आई. मी इथे म्हणण्यासाठी एक वेगळी कविता आणली होती, पण माननीय सरांनी सांगितल्याप्रमाणे एक छोटीशी वेगळी कविता चॉईस केली आता. आई, सोसल्यास किती यातना तू मूक बधीर होऊन, सोसल्यास किती यातना तू मूक बधीर होऊन, कधीही अश्रू न ढाळलेस तू अधीर होऊन. छंदिष्ट तुझा आत्मा, छंदिष्ट तुझा आत्मा, निष्पाप तुझ्या भावना, स्वैर उडून गेल्या फुलपाखरू होऊन, सोसल्यास किती यातना तू मूक बधीर होऊन. तुझी मुक्तिगाथा गायली उभ्या देशानं, तुझी मुक्तिगाथा गायली उभ्या देशानं, तू शब्दात बंदिस्त झालीस सुरेल गीत होऊन, सोसल्यास किती यातना तू मूक बधीर होऊन. नात्यांच्या कुबड्या, नात्यांच्या कुबड्या उभ्या जन्म सांभाळल्या, नात्यांच्या कुबड्या उभ्या जन्म सांभाळल्या, तू शोधत आली सहारा नात्यानं अस्थिर होऊन, तू शोधत आली सहारा नात्यानं अस्थिर होऊन. धन्यवाद.
खूपच छान. हे बघा त्यांच्या, मॅडम एक मिनिट, त्यांच्या कवितेमध्ये यातना सोसणं वगैरे भरपूर. सत्कार घ्यायचा मॅडम, सन्मानाचं साहित्य द्यायचं आहे इकडे.
या ठिकाणी फक्त दोन ओळी सादर करतो. जरी अनेक जाती धर्म पंथ, जरी अनेक जाती धर्म पंथ, तरी नांदे बंधू भाव. भारत आमचा देश, भारतीय आमचे नाव. भारत आमचा देश, भारतीय आमचे नाव. साक्षीला हिमालय आहे उभा युगान युगे, वस्त्र हा देश झाला मिळून नद्यांचे धागे. या धाग्यांना आहे जगात, या धाग्यांना आहे जगात ममतेचा भाव. भारत आमचा देश, भारतीय आमचे नाव. भारत आमचा देश, भारतीय आमचे नाव. अनेक जाती धर्म पंथ, नांदे बंधू भाव. भारत आमचा देश, भारतीय आमचे नाव. भारत आमचा देश. धन्यवाद.
तर खूप खूप धन्यवाद. डॉक्टर भास्कर म्हरसाळे सर यांना आपण ऐकलं. असं म्हणतात की ज्येष्ठ हे श्रेष्ठच असतात, साहित्याने सुद्धा आणि मनाने सुद्धा. मी पुनश्च एकदा उपस्थित सर्वांचे खूप खूप असे आभार मानतो, आयोजकांच्या वतीने सुद्धा तुमचे आभार मानतो. आणि शेवटचा जो अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम असतो तो म्हणजे आभार प्रदर्शन. डॉक्टर शुभम बेंद्रे आजच्या ह्या संमेलना संमेलनाचा समारोप. तर मी आताच असं म्हटलं की अख्खं गाव जेवून जातं पण घरचाच माणूस उपाशी राहत असं नको ना व्हायला, त्याला पण पोट असतं ना. सर्वांचा सन्मान या ठिकाणी झालेला पाहिजे. आपण मोजके जरी उपस्थित असता असला आमच्याकडे.